नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर सकाळी गाडीची चावी आणि गॉगल घेतला आणि निघालो रत्नागिरीमध्ये जाण्यासाठी. इथून जाकादेवीमध्ये गेलो, जाकादेवीतून मित्राच्या बाईकवरती बसलो आणि निघालो रत्नागिरीच्या दिशेने. रत्नागिरीमध्ये जाताना पेट्रोल पंपवरती थांबलो, तिथे थांबून गाडीमध्ये पेट्रोल भरलेलं आणि पुन्हा रत्नागिरीच्या दिशेने निघालो. रत्नागिरीमध्ये पोहोचल्याच्या नंतर आमचं जे काम होतं ते आम्ही आमचं काम आटपलेलं. काम आटपून झाल्याच्या नंतर मित्र म्हणाला, चला कुठेतरी फिरायला जाऊया. मग आम्ही शिवसृष्टी बघण्यासाठी निघालो. जाता जाता कडाक्याचं ऊन होतं म्हणून थंड पाणी, फ्रुटी वगैरे पियालो आणि निघालो. किल्ल्यावरती गेलो, तिथे भगवती देवीचं दर्शन घेतले. दर्शन घेऊन आल्याच्या नंतर खाली येऊन शिवसृष्टीमध्ये प्रवेश केलेला आणि आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तर मन एकदम प्रसन्न होतं. तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला विविध किल्ल्यांची आपल्याला प्रतिकृती पाहायला मिळतात. त्याचबरोबर तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील नौदलाचं जे जहाज आहे ते आम्हाला पाहायला मिळालं. जहाजातून या बाहेर येणाऱ्या तोफा वगैरे पाहून महाराजांच्या काळातील आठवणी एकदम ताज्या होतात आणि भव्य दिव्य अशी महाराजांची प्रतिमा पाहायला मिळते. तर आजच्या दिवसापुरतं एवढंच. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.